नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्वामी समर्थ प्रतिष्ठान व लिंगायत महासंघ यांच्या वतीनं श्री गुरु षटस्थल ब्रह्मी तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी होटगीमठ यांच्या पुण्यतिथीनिमित्त व लिंगायत महासंघाचे समन्वयक सुरेश काका वाले यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त गेल्या 5 वर्षापासून वीरशैव लिंगायत समाजातील मुलामुलींसाठी मोफत राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित केला जातो. त्याप्रमाणे यंदाच्या वर्षीही शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे वधूवर परिचय मेळावा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य महास्वामीजी, काशी ज्ञानपीठ, श्री शिवपुत्र महास्वामीजी, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, सुदीप चाकोते, उदयशंकर पाटील, डॉक्टर वसंतराव लवंगे, राजशेखर पाटील, गुरुराज माळगे, शरणराज केंगणाळकर, सुरेश पाटील, श्रीकांत शिवपूजे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जगद्गुरू म्हणाले की वीरशैव लिंगायत समाजातील पोटजाती न मानता वधू व वर यांना जास्त पसंती देऊन आपण आपला जोडीदार निवडावा व शेतकरी कुटुंबातील वरास जास्त प्राधान्य द्यावे, असे मार्गदर्शन केले. सदर प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, शासकीय यासारखे अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल डॉक्टर शैलेश पाटील, डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, ॲडव्होकेट मल्लीनाथ शहाबादे, विक्रम खेलबुडे, शिवराज मिठारे, सुशीलाताई वाकळे, महानंदाताई लांडगे यांचा स्वामी समर्थ प्रतिष्ठान व लिंगायत महासंघ यांच्या वतीने विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. या मोफत वधूवर परिचय मेळाव्यास 400हून अधिक वधूवरांनी आपला सहभाग नोंदविला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आप्पासाहेब कोठाणे, राजशेखर बुरकुले, शिवानंद सावळगी, ज्ञानेश्वर आजमाने, आशिष दुलंगे, सागर अतनुरे, मल्लीनाथ सोलापुरे, अशोक वाले, राजू औशट्टी, डॉक्टर बसवराज बगले, गणेश चिंचोळी, आनंद मुस्तारे, सचिन शिवशक्ती, सचिन तुगावे, रोहित इडगी, अमृत वाकळे, शुभम शिवशक्ती, संतोष राजमाने, संतोष ममाणे, शुभम घोंगडे, श्रीशैल वाकळे, सुधीर तमशेट्टी, पिंटू काटकर यांच्यासह सोलापुरातील विविध संघटनांनी वधूवर परिचय मेळाव्यात सहभाग नोंदवला होता.